नमस्कार, आपण जालना जिल्ह्यातील आज आपलं वडीगोद्री या ठिकाणी आलेलो आहोत. आज ओबीसी समाजातर्फे एक आरक्षण साठी प्राध्यापक लक्ष्मण हाके उपोषणासाठी बसले आहेत. बीडमधून काही समाज बांधव आलेले आहेत. काय या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया? आज उपोषणाला लक्ष्मण हाके बसले आहेत, काय तुमच्या काय मागण्या आहेत? तुम्ही आज या संदर्भात आलेले आहात.
ओबीसी समाजाच्या जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी ओबीसी समाजाची जी भूमिका आहे. पण अलीकडे सरकारची बदलतं भूमिका असल्यामुळे सरकार मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देतं का काय अशी भीती ओबीसी समाजामध्ये निर्माण झाल्यामुळं आदरणीय ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला गेली 4 दिवसापासून बसलेले आहेत आणि त्यांची परिस्थिती अत्यंत खालवत चाललेली आहे. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामधून ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळत आहे आणि या सरकारने ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मराठा समाजाला द्यावं अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्याच्यामुळं ओबीसी समाजामध्ये संपूर्णपणे उद्रेक आहे. त्याच्यामुळं सरकारचा ओबीसी समाजाच्या वतीने निषेध होत आहे.
आपल्या समवेत एक नागरिक आलेले आहेत. काय संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमचं ओबीसी जे आरक्षण आहे पिढ्यानपिढी चालत आलेलं आहे. आमच्या आरक्षणाला कुठंही गालबोट न लावता सरकारनं द्यायला त्याचं आरक्षणाची तरतूद करून द्यावी व येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी आमच्या ओबीसीमधून त्याला आरक्षण दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही विधानसभेला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
खरं तर पाहिलं तर आपण आज जिल्ह्याभरातून आज ओबीसी बांधव या वडीगोद्री या ठिकाणी येत आहेत. अनेक संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी, ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आज वडीगोद्री या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज सकाळपासून अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. अनेक युवक, विद्यार्थी, नागरिक, विविध संघटनेचे पदाधिकारी लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी आज वडीगोद्री या ठिकाणी आले आहेत. मी अंकुश गवळीसह बापासाहेब मांगे, TV 10 Marathi, Wadigodri.